लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गावरून महायुतीला दणका बसला आणि त्यामुळं घाबरून जाऊन विधानसभेच्या तोंडावर रद्द असं सांगितलं, पण वास्तविक पाहता ती स्थगिती होती आणि ती स्थगितीसुद्धा उठवून पुन्हा सरकारनं आपला खरा चेहरा दाखवलेला आहे. मुळामध्ये वित्त विभागाचं तरी सरकारनं ऐकायला पाहिजे होतं. आज सरकारचाच वित्त विभाग म्हणतो की वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज काढणार आहात, त्या कर्जाचं दायित्व सरकारला घ्यावं लागणार आहे आणि राज्याची तशी स्थिती नाही आहे. हे जे कर्ज आहे ते सर्वसाधारणपणे साडेपाच टक्क्यानं सरकार बाजारातून कर्ज उभा करत असतं, पण हे कर्ज मात्र हुडकोकडून आठ पॉईंट पंच्याऐंशी टक्के क व्याजानं उभा करायला लागलेलं आहे. म्हणजे दोन तीन टक्के जास्त दरानं कर्ज काढायचं, राज्यावर अजून बोजा टाकायचा, कशासाठी काढायचा आहे, कारण काय आहे? आणि आता राज्याचं कर्ज काढण्याची क्षमतासुद्धा संपत आली आहे, मर्यादा संपत आलेली आहे. अचानक जर काही घडलं, काही आपत्ती आली तर राज्याला काहीच करता येणार नाही. शक्तीपीठ तयार करणं ही आपत्तीची गोष्ट आहे का? आ, केलंच पाहिजे असं आहे का? मग एवढा अट्टहास का? माझा देवेंद्रजींना एक सल्ला आहे, त्यांनीच कधीतरी एकदा एक पुस्तक लिहिलं होतं, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कसा वाचावा. मला वाटतं की त्यांनीच पुन्हा आता सवडीनं ते पुस्तक पुन्हा वाचावं आणि मग हे अर्थशास्त्रात कसं बसतं, आर्थिक शिस्तीमध्ये कसं बसतं, हे अत्यंत हुशार आणि अभ्यासू असणाऱ्या देवेंद्रजींनी महाराष्ट्राला समजावून सांगावं.
आहेत तरी देखील जे आहे ते विरोध करत असताना शेतकऱ्यांना ताब्यात देखील पोलीस घेत आहेत.
खरं तर ही दडपशाही आहे. एका बाजूला या शक्तिपीठाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे, घोटाळा होणार आहे आणि ह्या पन्नास हजार कोटीतला मलिदा आपल्याला मिळावा म्हणून एकापेक्षा एक त्याचं समर्थन करायला पुढे आलेले आहेत. एक शेतकरी एकाकी लढायला आहे, परंतु महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता शेतकऱ्यांच्या बाजूला आहे, माध्यमं शेतकऱ्यांच्या बाजूला आहेत. कारण शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय बघता गेले दोन दिवस झालं शेतकरी जीवावर उदार होऊन लढायला लागलेला आहे. अक्षरशः शेत कलेक्टरचं पाय धरतायत, पोलिसांचे पाय धरतायत, पण या पत्थरदिल लोकांना पाजर फुटायला तयार नाही. याचं कारण या पन्नास हजार कोटीतलं खरकटं आपल्याही मिशीला लागलं पाहिजे ही भावना या शक्तिपीठाचं समर्थन करणाऱ्या प्रत्येकाची आहे. आणि त्यामुळं जो जो कोणी, कारण हे पूर्णपणे अव्यवहार्य आहे, खरोखरच राज्याची आर्थिक स्थिती नाही आणि शक्तिपीठ करणं गरजेचंच होतं, तर मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे का रस्ता सोपवला नाही? किमान तीस बत्तीस हजार कोटी तरी तो पूर्ण झाला असता. म्हणजे रस्ता गरजेचा आहे का नाही हा मुद्दा महत्त्वाचा नाहीच आहे. या रस्त्याच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपये कसे हाणता येतील हेच कारस्थान याच्या पाठीमागचं आहे आणि बिनदिक्कतपणे शेतकऱ्यांचा बळी दिला जातोय.
त्याच्यामध्ये आहेत. विशेषतः जे आज विरोधकांच्यावर तुटून पडतायत, विरोध करणाऱ्यांच्यावर तुटून पडतायत आणि ते सगळेच याच्यामध्ये आहेत. आणि खरं तर बोट देवेंद्र फडणवीसांच्याकडे जात आहे, एकनाथ शिंदेंच्याकडे जात आहे, त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे असं माझं मत आहे.
भाजपचे आमदार आहेत बबनराव लोणीकर, खरं तर सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्यांना ते बोलताना असं म्हणतायत की तुमच्या माईचा पगार आणि बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलंय, तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरणीला दिलेत, तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातले बूट चप्पल सुद्धा सरकारनं दिलेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. मोदींनी काय काय दिलंय तेही काढतो. तुमच्या मोदीनं चार हजार चारशे रुपयाला मिळणारा डी ए पी दोन हजारपर्यंत नेऊन ठेवला. तुमच्या मोदीनं पन्नास रुपयाला मिळणारं पेट्रोल एकशे पाच रुपयावर नेऊन ठेवलं. तुमच्या मोदीनं अजून काय काय आमचं काढून घेतलं याचा आमच्याकडे सुद्धा हिशेब आहे, तो सगळा सांगावा लागेल.
पण अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधींनी अशी भाषा वापरणं आपल्या एका चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपण कशा प्रकारे बघतो?
सातत्यानं कृषी मंत्री देखील अशाच पद्धतीने विधान.
म्हणजे सत्तेचा माज कसा येतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. मोदींनी हे दिलं ते दिलं असं सांगत असाल तर मोदींनी या महाराष्ट्राला दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिल्या. लोणीकर हेही सांगा, कारण मोदींच्या धोरणामुळंच या आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळं मोदींनी काय दिलं याच्यापेक्षा मोदींनी शेतकऱ्यांचं किती वाटोळं केलं याचा हिशोब आमच्याकडे तयार आहे. आणि म्हणूनच लोणीकरांच्या गावात जाऊन त्यांच्या झा पारावर बसून हा सगळा हिशेब सांगायला मी तयार आहे. मग जनतेला ठरवून दे मोदीने काय दिलं आणि मोदीनं आपलं हिसकावून काय घेतलं ते.
अ,